पुढची बातमी, अधिवेशनाच्या सुरुवातीलाच भाजपनं मोठा धमाका केलेला आहे. उत्तर महाराष्ट्रामधील दोन बडे नेते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. धुळ्याचे माजी आमदार Kunal Patil आणि नाशिकचे माजी आमदार Apurva Hire हे दोघे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. पिढ्यानपिढ्या Congressमध्ये सक्रिय आणि एकनिष्ठ राहिलेल्या घराण्यातले Kunal Patil आता भाजपमध्ये जाणार आहेत.
त्यांचा आग्रह आणि एकंदर ज्या जिल्ह्यातून मी येतो त्या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसाचा आग्रह की आपण विकासाच्या प्रवाहामध्ये राहिलं पाहिजे. सभामधून उभं राहून सांगायचे की तुम्ही चांगले आहात पण तुमचा पक्ष बदलून घ्या, असं ओपनली लोकांनी सांगितलं आहे. आणि आता तो रेटा खूप आता वाढला होता आणि त्यामुळे शेवटी आम्ही सर्वसामान्य लोकांमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत, त्यामुळे आम्हाला लोकांच्या जनभावनेचा आदर करणं हे आमचं परम कर्तव्य आहे, तो मी करतो.
नाशिक शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, इंडस्ट्रियलायझेशनच्या दृष्टिकोनातून देवेंद्रजींशी जी आमची सकारात्मक चर्चा झाली आणि त्यांनी आम्हाला जो शब्द दिला की नाशिकमध्ये आम्ही जास्तीत जास्त इंडस्ट्रीज देऊ, आम्हाला नवीन I T parks या ठिकाणी देऊ आणि त्या सगळ्या डेव्हलपमेंटच्या अँगलने आता कुंभ सिंहस्थ कुंभमेळा येतोय, त्यामुळे वेगळे वेगळे लोकं या ठिकाणी येणार आहेत. त्या सगळ्याचा विचार करता एक चांगली पर्यटनाला देखील चालना मिळू शकते आणि म्हणून ही सगळी ओव्हरऑल डेव्हलपमेंट घडण्याच्या दृष्टीनं त्यांनी एक इनिशिएटिव्ह याच्यामध्ये दाखवला आणि म्हणून आम्ही सोबत जाण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे.
तर Kunal Patil कोण आहेत आपण पाहूयात. Kunal Patil विद्यमान Congress प्रदेश कार्याध्यक्ष आहेत. Congressचे धुळ्याचे माजी आमदार आहेत. या पट्ट्यात Kunal Patil यांचा चांगला प्रभाव आहे. Kunal Patil हे राहुल गांधींचे निकटवर्तीय मानले जातात. कुणाल पाटलांचं कुटुंब तीन पिढ्यांपासून Congressमध्ये सक्रिय आहे. Kunal Patil यांचे आजोबा चुडामणी पाटील तीन वेळा आमदार होते आणि एक वेळा खासदार. Kunal Patil यांचे वडील रोहिदास पाटील आठ वेळा Congressचे आमदार राहिलेत, ते मंत्री सुद्धा होते. तर Apurva Hire यांची सुद्धा आपण ओळख पाहूयात. Apurva Hire हे शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये Apurva Hire यांनी सीमा हिरे यांच्या विरोधामध्ये नाशिक पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढवली. सुधाकर बडगुजर यांच्या पाठोपाठ भाजपमधला हा दुसरा मोठा प्रवेश आहे. Apurva Hire यांच्या प्रवेशामुळे नाशिकमध्ये भाजपला ताकद मिळणार आहे.